नमस्कार मित्रांनो, मी चेतन ओळेकर, Kokani Chetan vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आणि शेतावरती खूप वांदर आले होते, त्यासाठी हा ब्लॉग बनवतो आहे मित्रांनो. बघायला गेलं तर शेतावर खूप नुकसान झालं. बाबा गेले होते शेतावरती आणि बघितलं तर वांदरांनी खूप नुकसान केलं आहे. त्याच्यामुळे वांदर हाकवायला आलो. 2-4 कुत्रे घेतले आहेत आणि बघूया आता कितपत काय नुकसान केलं आहे. वांदर हाकवायला आलो आहेत. जवळजवळ 10-15 वांदरांची टोळी आलेली आहे आणि त्या वांदरांना हाकवायसाठी म्हणून मी आलो आहे. बघूया ब्लॉग कितपत होतो आहे. तर व्हिडिओ नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा, अशाच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. बाप रे बाप, कौलं बिवलं फोडून टाकलं नाही ते बघा. बघा वाटेवरती कौलं फोडून टाकलं नाही आहेत. चला लवकर जाऊ, लवकर जाऊया मित्रांनो. यो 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 हाय यो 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 यो. बघा हा काळा कुत्रा आलाय मित्रांनो नवीन. आणि इकडे आमची शेती आहे, हे बघा भात शेती पण आहे, आळी लावलेली आहेत आणि बऱ्यापैकी काकड्याच्या वेली वगैरे आहेत, दोडक्याच्या वेली वगैरे आहेत. तर खालच्या साईडला, पूर्ण खालच्या साईडला इकडे साईडला पर्याय आहे, त्याच्यामुळे म्हणजे व्हाळ आम्ही बोलतो, तिकडून पूर्ण वांदर येतात तिकडे खायला आणि तिकडे पूर्ण भात शेती आहे, त्याच्यामुळे खूप नुकसान होतं मित्रांनो. दमले आहेत. कसला खतरनाक आला अंगावरती मित्रांनो वांदर. मी वाचलो कारण माझ्या अंगावरती उडी टाकली असती. यो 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 मार हाय यो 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 हाय यो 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 हाय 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 या.
यो, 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 यो. यो, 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 यो. यो, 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 यो. यो, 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 यो. यो, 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 यो. यो, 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 यो. Watch, watch, watch. यो, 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 यो. दगडी मारू नका. तर मित्रांनो, वांदर आलेले आहेत आणि आमची एक कुत्री आलेली आहे पकडायला, पण टोळी आलेली आहे पूर्ण वांदरांची, त्यामुळे ऐकत नाही. कुत्रे 4-5 पाहिजे होते. बघू शकता तिकडे कसा बसला आहे आरामशीर. हा बघा, शेतीची पूर्ण वाट लावून टाकला नाही आहे. दोडकी काकडी वगैरे घेऊन जातात. आता त्यांना पण काय ऑप्शन नाही, खायलाच काय नाही जंगलामध्ये. यो, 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 यो. यो, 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 यो. यो, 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 यो. यो, यो, यो. तर मित्रांनो, व्हिडिओ कितपत झाला आहे बघा. आणि बऱ्यापैकी 7-8 तर वांदर हाकवले आणि बघायला गेलं तर 2 कुत्रे होते, तर अजून 4-5 कुत्रे असतात तर सगळे गेले असते. अजून आहेत वांदर, तर ते जाणार नाहीत. दुपारच्या नंतर एकदा प्रयत्न करूया कितपत जात आहेत ते. तर हा ब्लॉग इथेच थांबूया आणि पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. तर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. कोकणच्या भूमीवर या अशा व्हिडिओ येतच राहतील. तर बाय बाय, काळजी घ्या. या यो वांदर आलं, पडला नाही सगळा मिरज करणीचा वांदर.